सगळ्यात पहिले हा आमचे कौन्सिलर आणि चॅरपर्सन गिरीश बोरकार चढान चांड देऊ बरे करतात तसेच आमचं ऑनरेबल एम एल ए वास्को ताजी बाबाग किया हा एक ही जी वाट असा पण हो ती ॲक्च्युली आताची नसल्यान गणपती वयताना हा जन्मात येऊच्या पहिलीसून ही वाट जी असा पण ती तशीच असलेली आता कितल्या वर्सांनीच ही वाट एका व्यवस्थित पेवर्स, पेवर्स घालून वयता हो कित्याक ही वाट म्हटलं देवाची वाट असा हंगल्यान वयता असे आमकां आम आवय सांगताली आणि आयज खरोखरच आनंद जाता की इतकी वर्सांनी केन्ना वाट हे जाऊ नसलेली ते आय सुशोभीकरण जाता तिचे हे जे पेवर्स आसा हे खूप जे खूप मागणी आसलेली पयलींची आणि हेका कोणानूच लक्ष घालूंक नासलो नसलं खरोखरच हांव गिरीशक वालोर दिता की त्याने मोठे हातून कामचं हे घेतला आणि करून दाखयलो तसेच आमच्या जो प्रत्येक लाडका आमदार जो प्रत्येक हितून वडा वॉर्डांनी काम करता असं आमदार कसं केन्नाच आम्ही वास्को नासलो असो आमदार की इतकी कामं हाडटा तो प्रत्येक आता सिवरेज पंप म्हणता सिवरेज स्टेशन म्हणता जे मेन असलेले सिवरेज लाईन घालून दवरलेले आणि ते पंपिंग स्टेशन नाशिले ती काळाची गरज आसलेली पंपिंग स्टेशन हे मेन ते पंपिंग स्टेशना वयल्यानूच सिवरेज लाईन चालू जाता हे सगळ्यां सगळे वॉर्डात आणि आमच्या अख्ख्या वास्कोन हेजो हे जात आपल्या दुश्मनी खात लोकांना त्रास जोप्ना आम्ही जे कॉन्सिलान झाले ने आमदार झाले हावे गिरीशाक पहिले सांगितले की आणि चॅरपर्सन तांकां सांगितले की कोणाकूच भेदभाव करणार की तुम्ही भेदभाव कर पा ले ले। एंड था था लोक असतात पण ताय हे जाता तो दुश्मन दुस्मान तोडान कामना पण थोडं सगळे लोक आमचेच असतात सो ह्या फाटी बरं किंवा की कि आम्ही पंचवीस कॉन्सिलरांची पंचवीस पंचवीस लाखाची कामं आम्ही सगळ्यांना अप्रूव करून हाडली म्हणजे अरावंड साडेपाच कोटीची कामं आम्ही आणि हांगाच नी तर आज सगळ्याकडे आज कामं चालू असतात पंचवीस वॉर्डान कामं चालू असतात आणि अशीच कामां जाऊन आमकां निवडून त्याच खातीर दिता की लोकांची कामां जाऊची लोकांचे फुटपाथ जे पोरने अजून जावन आशिल्ले असा ते तांकां चलपाक बरे मिळचे लाईटी बरे असं रस्ते बरे ह्याच याच आमकां निवडून आनी त्या आमी एक प्रयत्न करता की जाता तितले डेव्हलपमेंट ह्या वास्को शहरा भितर हाडप आणि हांगाच न्ही तर आणि थोड्या दिसांनी आमचे बायणाचे जे गार्डन असतात ते पसून सुरुवात जातले सात कोटीचं एप्रूवल मेळिल्लो असा म्युन्सिपलटीचे आजी म्हणजे नेवल एन ओ सी जाल्ली असा नेवल एन ओ सी खात्मक मातसो टाईम लागलो तेही गार्डन्स म्हणजे सांगाचा हेतू किती या सगळ्या गोष्टींचे इतकी वर्सां कोणच कियाक लक्ष म्हाका कळना पण देवाच्या कृपेन आज मुख्यमंत्री प्रमोद सावंत सर त्यांच्या आधारान आज सगळ्याकडे कामां जात असतात आमच्या थोड्याच दिसांनी स्वतंत्रपात ब्युटिफिकेशन सुरू जातले तो आमकां ए बारा कोटीचा प्रोजेक्ट आमकां ऑनरेबल मिनिस्टर विश्वजीत राणेन दिल्लो असा आणि अशी खुबशीं कामां वास्कोन ह्या तुमकां वर्षां भितर दिसतलीं आणि फुडल्या लास्ट जेन्ना आमी वतले त्यांना फायनल कितें उरलां तें ते आम्ही प्रयत्न असा म्हणजे सगळ्या लोकांकडे इतलेंच मागणे की हें सगळे जाता असताना खुबसो त्रास लोकांक जाता आतां हांगा जेन्ना सिवरेज स्टार्ट जातली त्यांना फोडाफोडी जातली सिवरेज लायन काय वयल्यान ओढप मेळना सिवरेज लायन लाईन जाल्यार सगळं फोडूकूच जाय तेव्हा तो त्रास लोकांना ताज्या बद्दल दुबव ना पण पन्नास वर्षांचे जे, जे तुमचे सिवरेज नाशिल्ले वाडो असा ताका सिवरेज कनेक्शन जातले आणि तुमकां सगळ्यां बरे भशेन रावपा मेळले ह्या कामाबद्दल जे आयचे हांव उलय ते म्हणजे कशें आहा जेन्ना म्सिपाल्टी स्थापना झाली तेनासून ही वाट के जाऊ ना हो एक म्हाका अभिमान हांव पयलो पहिला आसतलो जाल्यार ही वाट करपी आणि ह्या वाटी वांगडा आमच्या आणि बेलामाचे तीन वाटी उरलले आहात त्य याच्यातून येल्या आणि त्याच्या मागी आम्ही मेस्तावाडीच्या वाट्या टोटल आमचा एमांट हा कॉस्ट आमचा एक वीस लाखाचा आणि ह्या वीस लाखा पुरे मेस्तावाडी आणि बेलाबाय कर जाता हा लोकांकडे मागता आणि मोस्टली आमच्या ह्याच वाढान जास्त काम आता फालेच आमच्या अनेक ओपनिंग आ थर जो आम्ही किती म्हणतात कलवट एक व्हडलो कलवट बांधता कित्याक थंयसर कलवट तो सारको सारख पोर्तुगीज टाकून धाकटो तो आमी फाल्यां मोडून उडी बुट्या ह्या उरल्यात त्या ते खुर्साकडे आणि ते येऊची ही कामं आमच्या वॉर्डाची ही जी कामं सुरू जातात ती आता ऑलरेडी आम्ही सुरवात केली दुसऱ्या घालपास आम्ही मोस्टली आमच्या आदाराच्या आम आम फाटी लागून जितली कामं आमच्या वॉर्डात जाऊया तितली आम्ही घेतलेली आद्यात फुडारा आणि च कामं काय नसतली बारीक बाबा कोणाचो रस्तो लायट ही रस्तो वाट का लोकांईट उदिक आम्ही आमच्या हातून आम्ही प्रयास करता करतात लोकांक सगळी सुविधा जाय त्याच्या खातीर आमकां लोकांनी निवडून हाडले तुमी आमच्या वांगडा रावा आमकां तुमच्या बद्दल कांय ना आनी आमकां फुडल्या इलेक्शनाक वयता ना अशें नासता बाबा आतां येयलो मागीर येयलो केन्नाच पळोवंक ना अशें जावंक ना आमी कंटिन्यू आमचो प्रस आसता आमी तुमच्या वांगडा आसतात आमी आमदारा वांगडा आसता आमदार आतां एक पयलीं कशें जातलें आमदार एका कडेन आसतालो कॉन्सिलर एका कडेन आसतालो आनी ह्या फावटी देवाच्या कृपेन बरें जालें कित्याक बाबा आमदारूय वास्कोचो आमचो दाजी सारको म्हाजो सारको खास फ्रेंड आनी चॅरपर्सनूय हांवूच म्हणल्यार ही तुमकां डबल एडवांटेज आमच्या वॉर्डा खातीर आम्ही आता पहिले कशा असले एक वाटा कामा झाले दुसऱ्या वाटे कामं जातली हे पहिले फाटी हिस्ट्रीन आम्ही पंचवीस आम्ही एक आणि एक हाडपा कारण म्हणजे आमचे तिगूय आमदार तिघाय आमदारा भीत कोणा भीत काय भेट नसताना आम्ही सगळ्यांची कामं पास करून हाडल्या पंचवीस काॉन्सिलांची